आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व सिद्धापत्रिका धारकांसाठी आत्ताची एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या देशात सिद्धापत्रिका हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार रेशन कार्डसाठी अर्ज करता येतो. रेशन कार्डवर स्वस्त दरात किंवा मोफत रेशन धान्य तर मिळतेच, याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ देखील घेता येतो. अशातच रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत देशभरातील स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून सिद्धापत्रिका धारकांना मोफत किंवा अत्यंत माफक दरात रेशनचे धान्य पुरवले जाते. मात्र आता या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व रेशन कार्ड धारकांना सरकारने EKYC करणे बंधनकारक केलेले आहे. रेशन कार्डमध्ये नाव असलेल्या कुटुंबातील सदस्यांनी EKYC पडताळणी प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना रेशन धान्याचा लाभ मिळणार नाही, असे अन्न व पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. यामागचा सरकारचा मुख्य उद्देश म्हणजे या योजनेतील बोगस बनावट व अपात्र लाभार्थ्यांचा शोध घेऊन त्यावर आळा घालणे होय. ही EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शासनाकडून येत्या सोमवार 30 सप्टेंबर पर्यंतची मुदत देण्यात आली असून ज्या सिद्धापत्रिका धारकांनी EKYC केलेली नाही त्यांचे रेशन धान्य बंद केले जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार संपूर्ण राज्यातील जवळपास 4 कोटी व सोलापूर जिल्ह्यातील सिद्धापत्रिकावरील जवळपास 16,32,785 लोकांनी EKYC अद्याप देखील केलेली नाही. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत मोफत आणि स्वस्त दरात रेशन धान्य मिळवण्यासाठी सर्व सिद्धापत्रिका धारकांना EKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या अन्न आणि सार्वजनिक मंत्रालयाने यापूर्वी तसे निर्देश देखील दिले आहेत. मात्र तरीही देखील बऱ्याच रेशन कार्ड धारकांनी EKYC पूर्ण केलेली नाही. त्यांचे रेशन येत्या 1 तारखेपासून बंद होणार असल्याचे सांगितले जात आहे. घरात किती सदस्य आहेत, एखाद्या सदस्याचा मृत्यू झालेला आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी तसेच प्रत्येकाला त्यांच्या हक्काचे रेशन धान्य मिळावे यासाठी सरकारकडून EKYC केली जात आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.